आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गरसुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. गडकरी family restaurant, Talegaon, Nandur Shingote road.
नमस्कार. येणाऱ्या दिवाळी सणानिमित्त संगमनेर तालुका पोलीस स्टेशनच्या वतीनं सर्व नागरिकांना मनपूर्वक शुभेच्छा. सर्व नागरिकांना संगमनेर तालुका पोलीस स्टेशनच्या वतीने जाहीर आवाहन करण्यात येते की सर्वांनी दिवाळीनिमित्त काही खबरदारी बाळगणं गरजेचं आहे. जसं की सोन्याचे दर वाढलेले आहेत. आपल्या सोन्याची काळजी घेणं प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. घराला कुलूप लावून कुठेतरी बाहेरगावी जात असताना आपण शेजारी पाजारी लोकांना कळवलं पाहिजे. त्याचप्रमाणे आपलं सोनं जे आहे ते चांगल्या बँकेच्या लॉकरमध्ये सेफ ठेवावं. त्याचप्रमाणे बाजारपेठेत ज्या वेळेला आपण खरेदी करण्यासाठी येतो त्यावेळी संगमनेर शहर आणि आपल्या तालुका स्तरावर जे मोठी गावं आहेत त्या ठिकाणी बाजारपेठेत महिलांनी विशेषतः खरेदी करताना चोरट्या लोकांपासून सावध राहणं गरजेचं आहे. तसंच नागरिकांनी आपल्या टू व्हीलर व्यवस्थित चांगल्या ठिकाणी, योग्य ठिकाणी, ज्या ठिकाणी त्याची काही चुकीचं होणार नाही अशा ठिकाणी पार्क करावी आणि आपल्या मालमत्तेची काळजी घ्यावी असं तालुका पोलीस स्टेशनच्या वतीनं आवाहन करतो. सुरक्षित राहा हा संदेश देतो. धन्यवाद.